रेल्वेच्या 24 प्रवाशी गाड्या रद्द करण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनानं घेतलाय. पाहूया नेमक्या कोणत्या कारणासाठी या प्रवाशी गाड्या रद्द करण्यात आल्या. रेल्वेच्या आग्रा विभागातील मथुरा स्टेशन येथे यार्ड रिमॉडेलिंग आणि नॉन इंटरलॉकिंग काम सुरू आहे. त्यामुळे भुसावळ विभागातून धावणाऱ्या काही मेल एक्सप्रेस गाड्या 20 जानेवारी ते 6 फेब्रुवारी दरम्यान रद्द करण्यात आल्या, अशी माहिती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली आहे. गाड्या रद्द करण्यात आल्याने प्रवाशांना मोठी गैरसोय सोसावी लागणार आहे. याबाबत नाराजी व्यक्त होत आहे. Dadar Amritsar express, Kolhapur Hazrat Nizamuddin express, Lokmanya Tilak terminus ते हरिद्वार सुपर एक्सप्रेस, यशवंतपूर हजरत निजामुद्दीन एक्सप्रेस, नांदेड ते अमृतसर सचखंड एक्सप्रेस, नांदेड जम्मू तवी हमसफर एक्सप्रेस, नांदेड हजरत निजामुद्दीन संपर्क क्रांती एक्सप्रेस, म्हैसूर हजरत निजामुद्दीन स्वर्ण जयंती एक्सप्रेस, हुबळी हजरत निजामुद्दीन एक्सप्रेस, साईनगर शिर्डी कालका एक्सप्रेस, यशवंतपूर चंदीगड एक्सप्रेस यांचा प्रवास सुरू आहे. मात्र दिनांक 20 जानेवारी 2024 ते 3 फेब्रुवारी 2024 पर्यंत या गाड्या रद्द करण्यात आल्या. तसेच गाडी क्रमांक 22686 चंदीगड यशवंतपूर एक्सप्रेस, भुसावळ हजरत निजामुद्दीन गोंडवाना एक्सप्रेस या गाड्यांचे येणारे आणि जाणारे दोन्हीही फेरे रद्द करण्यात आली आहे. मथुरा स्थानकातील कामामुळे रेल्वे प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. Nine news maharashtraसाठी मनमाड येथून प्रतिनिधी अशोक बिद्री.